करजगी गावच्या सर्वांगीण विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, अशी ग्वाही आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी दिली आहे.
अक्कलकोट तालुक्यातील करजगी इथं नवनिर्वाचित अठरा गावच्या नूतन सरपंच, सहकारी संस्थेचे चेअरमन, संचालक मंडळ यांचा नागरी सत्कार समारंभ करजगीचे नूतन सरपंच विवेकानंद उंबरजे यांच्या वतीनं गुड्डद बसवराज सांस्कृतिक भवन इथं आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, करजगीचे शिवानंद शिवाचार्य महास्वामी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील, स्वामी समर्थ साखर कारखान्याचे चेअरमन संजीव कुमार पाटील, भाजपचे तालुका अध्यक्ष मोतीराम राठोड, शेगावचे बाबूराव पाटील, माजी सभापती रामचंद्र अरवत, शहराध्यक्ष शिवशरण जोजन, परमेश्वर यादवाड, मल्लीनाथ स्वामी, शिवसिद्ध बुल्ला, महेश शिंडोळे, युवा नेते ॲडव्होकेट दयानंद उंबरजे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान सरपंच विवेकानंद उंबरजे यांच्या वतीनं आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. तत्पूर्वी करजगी गावच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान करजगी गावचे नूतन सरपंच विवेकानंद उंबरजे, उपसरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांचा सत्कार आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी प्रास्ताविक ॲडव्होकेट दयानंद उंबरजे यांनी केलं. यावेळी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी मार्गदर्शन केलं.
करजगी ಜವಳಗಿ ಇದು ಪಂದ್ರ ದಿನ ಮಾಡ್ಕೊಡ್ತು. ಮುಂದಿನ ಇವತ್ತು ಥೋಡೆ ಹೇಳತ್ತೀವಿ, ಭಾಳ ಹೇಳಿಲ್ಲ, ಒಂದು ಆರು ತಿಂಗಳಿಲ್ಲ, ಅದನ್ನು ಜಲ್ದಿ ಮಾಡ್ಕೊಡ್ತು. ಇವತ್ತಿನ ಘಡಿ ಕರಜಗಿ ಜವಳಗಿ ಪಂದ್ರ ದಿನದಾಗ ಮುಂದಿನ ಕೊಡೋದು ಕೊಡ್ತ. ಇವತ್ತು ಅದೇ ನೀವು ನೋಡಿದ್ರಿ, ಅಕ್ಕಲ್ಕೋಟದ ಕರಜಗಿ ಹತ್ತು ಶುರುವಾಗಿತ್ತು. ಈ ಜವಳದ ಹಾದಿ ಮಾಡಬೇಕಿದ್ರು ಅಪ್ಪುರದ ನಂದು ಕಾಯಂ ಪ್ರಯತ್ನ ಅದ. ಈ ಗಡ್ಕರಿ ಸಾಹೇಬ್ ಮಾಧ್ಯಮದಲ್ಲಿ ಇದು ತೇರಾ ಮೈಲ್ ರೋಡ್ ಒಯ್ಯೋದು ಯಾರು ಪರ್ಯಾಯ ಅಂದ್ರೆ ನಾ ಅಪ್ಪು ಚರ್ಚೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದ ಗಾಡ್ಯಾಗ. ಈಗ ಅಪ್ಪ ಬಂದರು, ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದಪ್ಪ ನೀನೇ ನಿನ್ನ ಕೈಲಿ ಹೇಳು. ಪೂರಾ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ಹಿಡಿದು ತೇರಾ ಮೈಲ್ ತನ ಹೋಗಾಸಲಿದೆ. ಒಂದು ಗಡ್ಕರಿ ಸಾಹೇಬ್ ಕೂಡ ಪ್ರಯತ್ನ ನಡೆದ, ಒಂದು ಹ್ಯಾಂಗ ಅಂತ ಹೇಳೋದು ಯೋಜನೆ ಅದ. ಇವು ಎರಡು ಯೋಜನೆ ಪ್ರಯತ್ನ ನಡೆದ ಬರ ಕಾಲದಾಗ. ಅದು ಈ ಎರಡರ ಪೈಕಿ ಒಂದು ಯೋಜನೆ ಕೂಡಿಸಿ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ಹಿಡಿದು ಪೂರಾ ಕೋಕ್ಷೆ ಬಾರ್ಡರ್ ತನ ಪೂರಾ ಖಣಖಣೆ ಡಬಲ್ ಲೈನ್, ಡಬಲ್ ಲೈನ್ ಅಂದ್ರೆ ಸಾಡೆ ಪಾಂಚ್ ಫೀಟ್ ಹದಿ, ಸಾಡೆ ಪಾಂಚ್ ಫೀಟ್ ಹದಿ ಮಾಡಿಕೊಡ್ತೇವೆ.
या कार्यक्रमाला परिसरातील विविध गावचे सरपंच, सोसायटी चेअरमन उपस्थित होते.